हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. त्याचबरोबर पोटली बटन मी कशा पद्धतीने बनवते आणि कसं स्टिच करते तेही शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम वाटला तर तुमचा प्रॉब्लेम या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होऊन जाईल. तर मी बॅकसाईड पार्ट कशा पद्धतीने काढला तुम्ही बघितला. आपली उंची टाकून घेतल्यानंतर बॅकसाईड पार्ट जो आहे तो जसाच तसा ठेवून घ्यायचा आहे. फक्त उंची खालच्या साईडने वाढणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. इथे माझ्याकडे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पॅटर्न आहे, मी त्याच्यावरूनच ब्लाऊज ठेवून कट करणार आहे. तर बरेच व्हिडिओ मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंगचे पण बनवलेले आहेत. तर ही माझी या पद्धतीने मी जो प्रिन्सेस कट ब्लाउज आहे तो बनवते आहे. जेवढा आपला बॅक साईड पार्ट खालच्या साईडने वाढला तेवढाच माझा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं खालचं पार्ट वाढणार आहे, म्हणून मी खालच्या साईडने पण वाढवून घेतलं. आणि या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मी कटिंग पण शेअर केलेलं आहे. जे अशा पद्धतीने आपल्याला वाढवायचं असतं साईडनी ते मी दाखवलेलं आहे. तर साईडनी जे आहे ना आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी वाढवून घेतलेलं आहे दोन्हीही पार्टचं. आता मी इथे कटिंग करून घेते. तर मी इथं ब्लाऊज पीस कट करून घेते. तर अस्तर जे आहे आपलं बाही जी आहे ती अजून आपल्याला कटिंग करायची आहे, ती मी तुम्हाला ब्लाऊज शेवटी दाखवणार आहे. तर मी फक्त बाहीचा कपडा काढून घेतलेला आहे. आता बाकीचा ब्लाऊज जे आहे ते मी इथं कटिंग करून घेते. ब्लाऊजचं जे मागचा गळा आहे तो मटका गळा आहे आणि नॉरलेस टाकायला लावलेली आहे, एल्बो बाही आहे आणि संपूर्ण अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा आहे. कस्टमरचा ब्लाऊज आहे. इथं आपण ब्लाऊज पीस जो आहे तो असा पद्धतीने कटिंगही करून घेतलेला आहे. तर संपूर्ण ब्लाऊज आपलं कटिंग झालं. आता आपण याची स्टिचिंग बघणार आहोत. तर बाही मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे कशा पद्धतीने स्टिच करायची आहे म्हणून. तर मी हा सर्वात पहिलं फिटिंग पार्ट घेतलेला आहे. आपण याला कटोरी पार्ट पण म्हणू. तर खालच्या साईडने अर्धा इंचाने टीप मारून घेतली. दोन्ही पण याला आपले हे पार्ट समोरासमोर ठेवायचे आहेत जेणेकरून एकसारखे तयार होणार नाही. आणि दाबटीप देऊन घेतली अस्तरवरती. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एक टीप मारून घ्यायची आहे. आता साईडने आपल्याला हे अस्तर ब्लाऊजला जॉईंट करून घ्यायचं आहे आणि कट करून टाकायचं उरलेला कपडा.
तुम्ही कशा पद्धतीने स्टिच करता ते सुद्धा एकदा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हाही पार्ट आपण इथं या पद्धतीने जॉईंट करून बाकीचं कट करून टाकलं तर आपले हे दोन्ही पार्ट सेम झाले. बघा, दोन्ही एक समोरासमोर ठेवले की व्यवस्थित लक्षात येतं. आता इथं आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर हा गळा जो आहे ह्या मुलीचा आहे, तर मी गळाची रुंदी जी आहे ती वाढवून घेतली. मी जवळ 2.75 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. बघा, आपल्याला गळा रुंदी जी आहे ती अशा पद्धतीने डीप, जर एखाद्या कस्टमरला डीप गळा पाहिजे असेल तर आपण गळा रुंदी जी आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. तर मी वाढवून घेतली, 2.75 इंच घेतलेली आहे. आता हे पार्ट आपण समोरासमोर ठेवून मी अशा पद्धतीने गळ्यावरती टीप मारून घेते. खालच्या साईडने पण आपण एक टीप मारून घेतली. गळ्याच्या आतमधला भाग कट करून टाकलेला आहे. त्याच पद्धतीने दुसरा पण पार्ट आपण इथं टीप मारून घेतोय गळ्यावरती. आता छोटे छोटेसे कट लावून घेऊ आपण आणि आता आपला भाग जो आहे आतमधला तो बाहेर काढायचा. अशा पद्धतीने आपण गळ्याच्या साईडनी व्यवस्थित आपण टीप मारून घ्यायची. खालच्या साईडनी पण एक टीप मारून घ्यायची आपल्याला. आणि साईडचा जो आपला अस्तर आहे, अस्तरचा भाग तो आपल्याला ब्लाऊजला व्यवस्थित कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर एक पार्ट आपला तयार झाला, दुसराही पार्ट आपण त्याच पद्धतीने गळ्याच्या कडेने टीप मारून घ्यायची. तर दोन्ही पार्ट जॉईंट झाल्यानंतर आपल्याला इथं उरलेला ब्लाऊज पीस मी इथे कट करून टाकते. तर अशा पद्धतीने आपला पार्ट हाही तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे आपले अशा पद्धतीने समोरासमोर पार्ट ठेवले की असे छान असे निघतात. आता आपण हे लगेचच जॉईंट करून घेऊ. ज्याचा पार्ट आहे त्याचा पार्ट आपल्याला चेक करायचा आणि अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा. अर्धा इंचापासून टिप मारायची. तर इथे तुम्ही डबल टिपही मारू शकता आणि एक वरतून दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला. दाबटीप मारताना जो आतमधला अर्धा इंचाचा आपण टिप मारलेली आहे ती आपली हुकलूक पट्टीच्या साईडला आलेलं पाहिजे, तर ब्लाऊजला आणखीन फिनिशिंग येते. अशा पद्धतीने एक थोडीशी टिप मारून घेतलेली मी आतमध्ये आडवी. याने काय होतं तर तुमचा पफ जो आहे तो छान असा येतो.
तर एक दाबटीप देऊन घेतली. दाबटीप ही ऑप्शनल आहे, तुम्हाला द्यायची असेल तर द्या, नसेल द्यायची तर देऊ नका. अशा पद्धतीने मी थोडी आडवी आडवी टीप मारून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता, जेणेकरून पफ चांगला येतो. आता आपला फ्रंट पार्ट तयार आहे, फक्त हुकलूक पट्टी लावायची आहे. बॅक साईड पार्टचा गळा जो आहे तो घेत आहे मी. तर कस्टमरचं 3.5 इंच आहे, म्हणजे शिवल्यानंतर 3च इंच राहीन. खालच्या साईडनी पट्टी 2.5 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मटका गळा मी अस्तरवरतीच काढून घेते आहे. इथं तुम्ही कॅनव्हासवरती पण गळा जो आहे तो घेऊ शकता. तर आपला इथं मटका गळा बघा अशा पद्धतीने घेतला आहे. आता मी ब्लाऊज पीसवरती हे ठेवून घेते आहे. मी इथं काही कॅनव्हास वगैरे वापरलेला नाही आहे, तुम्ही कॅनव्हाससुद्धा वापरू शकता. तर मटका गळ्यावरती आपल्याला जशी डिझाईन आहे तशीच आपल्याला जे खडूचं मार्किंग आहे त्याच्यावरून टीप मारून घेतली. आता याच्या खालच्या साईडनी कमरेच्या पण आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे अर्धा इंचापासून. अशा पद्धतीने मी आता टीप मारल्यानंतर आतमधला भाग इथे कट करून घेते. आता छोटे छोटे कट लावायचे आपल्याला. कट लावताना जी टीप मारलेली आहे तिथे धक्का लावायचा नाही आहे आपल्याला, थोडीसुद्धा कैची लावायची नाही, आतमध्येच आपल्याला छोटे छोटे कट लावायचे असतात फक्त. आता आपण आतमधला भाग बाहेर काढून घेऊ. अशा पद्धतीने चांगलं असं आपल्याला हे करून घ्यायचं प्रेस, आणि आतमधला कपडा जो आहे तो असा छान असा काढायचा आहे बाहेर. आणि आपल्याला कडेकडेने अशा पद्धतीने टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपण मटका गळ्याचा शेप जो आहे तो छान असा आपला तयार झालेला आहे. आता आपण खालच्या साईडनी पण कमरेच्या वरतून टीप मारून घेतोय. तर आपण इथं साईडने आता अस्तरवरती पण टीप मारून घेतोय फिटिंगला. उरलेला कपडा मी इथं कट करून टाकते पिसाचा.
तर अशा पद्धतीने बॅक साईड पार्ट तयार झाला. आता आपण टक्स मारून घेणार आहे. तर मटका गळा आपला थोडा डीप आहे, त्यामुळं मी मागचा टक्स जो आहे तो 4.5 इंचावर घेतलेला आहे, नाहीतर आपण नॉर्मली टक जो आहे तो 4 इंचावर घेत असतो, पण हा गळा जरा डीप आहे त्यामुळं आपण इथं 4.5 इंचावरती घेतलेला आहे, कारण गळा आपला पसरलेला आहे मटका गळ्याचा, त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपले टक्स मारून झालेत. तर बॅक साईड पार्ट आपला तयार झाला. या कस्टमरला लेस वगैरे काही आवडत नाही, मी बॉर्डर लेस म्हणून एक नॉर्मल छोटीशी फक्त लेस टाकून दिलेली आहे, जी आतमधून तिचा लुक छान दिसेल पाठीवरती, कारण की पैठणी ब्लाऊज आहे आणि एकदम प्लेन चांगलं दिसणार नाही, म्हणून आपण इथं एकदम फक्त बॉर्डर एकदम नॉर्मल जी दिसायला खूप छान दिसते पाठीवरती ती लेस आपण इथे टाकून घेतोय. तर अशा पद्धतीने आपण बघा आतमधून लेस टाकून घेतली. तर आपला मटका गळा तयार आहे, बॅकसाईड पार्ट तयार आहे. आता हुकलूक पट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर एक पार्ट आपण उलटा ठेवलेला आहे, व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही बघा. आणि अशा पद्धतीने मी 2 इंचाची पट्टी घेऊन अर्धा इंचाची टीप मारून अशा पद्धतीने याच्या कडेने आपल्याला टीप मारून ही आय पट्टी आहे. आता याला आय लगेचच करून घेणार आहे मी, हुकाची आय. हुकाची आय ही आपण 5 करत असतो. जर आपल्या कस्टमरच्या कधी उंची जर जास्त असेल पुढची तर आपली कधी कधी 6-7 पण आय होऊन जातात, तसं काही नाही, पण आपण कंपल्सरी 5 आय हे घेत असते मी. आता इथे आपल्याला हुकपट्टी लावायची आहे. तर ही आपली हुकपट्टी 1.5 1.75 इंचाची आहे. तर अशा पद्धतीने ही एक पार्ट आपला सरळ आल्यानंतर आपण जोडून घेतली ही पट्टी. एक पार्ट सरळ येतो आणि एक पार्ट आपला उलटा येतो. हुक I पट्टी लावण्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. हुक लूक पट्टी लावायला प्रॉब्लेम येत असेल तर तसं तुम्ही सांगा, कमेंटमध्ये मी लिंक शेअर करेल तुमच्यासोबत. आता आपण इथं शोल्डर जॉईंट करून घेतलेत. तर अशा पद्धतीने शोल्डर जॉईंट करून मी थोडीशी नॉर्मल तिरकी टीप मारत असते.
जेणेकरून शोल्डर उतरण्याचे चान्स असतील तर ते उतरणार नाही. तसंही आपल्या ह्या ब्लाऊजला नॉड टाकायची आहे तर शोल्डर हे उतरणार नाहीच आहे, पण तरीही डीप गळा असेल आणि तुम्हाला वाटलं की आपलं शोल्डर उतरण्याचे चान्स असतील तर तुम्हाला अशा तिरक्या पट्ट्या तिरकी टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण ब्लाऊज तयार करून झाल्यानंतर, जोडून झाल्यानंतर मी इथं बाही कटिंग करते. बाही लेट कटिंग करायचं कारण म्हणजे अस्तर नव्हतं, एवढं ब्लाऊज स्टिच होऊस तर आपलं अस्तरही आलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण हे अस्तर जे आहे, बाही जी आहे ती मी ती कटिंग करून घेतली. 12 इंचाची बाही आहे कस्टमरची, एल्बो बाही आहे. आणि अशा पद्धतीने आपण ब्लाऊज कट करून घेतला, सॉरी बाही कट करून घेतली. आता बाही तर इथं बघा, मी जे पोटली बटन बनवणार आहे ते आपण कापसापासून बनवणार आहे. बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत चिंदकं घालतामध्ये असं बारीक कपडा बारीक करून त्याच्यामध्ये घालून ते घालतात, पण माझ्या मते हा कापूस जो आहे हा सोपा जातो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला टीप मारायलासुद्धा अडचण येणार नाही. अशा पद्धतीने दोऱ्याने आपल्याला हे पोटली बटन तयार करायचं आहे. आतमध्ये कापूस घालायचा आणि त्याच्यानंतर दोऱ्याने याला चांगलं प्रेस करून असं दोऱ्याने हे करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एवढे 10-12 पोटली बटन तयार करून घेतलेत. आता तयार करताना बघा, जो आपण पार्ट तयार केलेला आहे बाहीचा, याला फिनिशिंग यावा यासाठी मी इथं काय करायचं आहे, आपल्याला आधी आतमधून जो आपलं दंडघेर आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं सर्वात पहिलं, मधला सेंटर धरून, आणि आतमध्ये किती पोटली बटन लावायचे हे आपल्याला खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मला तर 5 पोटली बटन आतमध्ये टाकायचे आहेत. आता मी तुम्हाला सांगते ते बटन जे आहे ते आतमध्ये आलं पाहिजे, जेणेकरून आपण पलटी मारल्यानंतर ते बाहेरच्या साईडला बरोबर येतील. तर तुम्हाला व्हिडिओत दिसतंय त्या पद्धतीने पोटली बटन जे आहे ते ठेवायचे. पोटली बटन ठेवताना आपल्याला जिथून टीप मारायची आहे, आपण जिथून टीप मारणार आहे तिथूनच आपल्याला ते पोटली बटन जॉईंट करायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि उरलेला कपडा मी इथे कट करून टाकते पोटली बटनाचा. आता हे अस्तर जे आहे ते बरोबर आपण जिथून टीप मारली आहे पोटली बटनवर त्याच्यावरूनच आपल्याला टीप मारायची आहे. पण जो दंडघेर आपण मोजून टाकलेला होता खालच्या साईडला ब्लाऊजवरती, ते आपल्याला मार्किंग विसरायचं नाही आहे, त्याच्यावरती व्यवस्थित ठेवूनच आपल्याला इथं या पद्धतीने टीप मारून घ्यायची. तर मी एक दाब टीप पण देऊन घेतली. आता बघा किती छान आपलं पोटली बटन जे आहे ते लागल्या गेलं, तेही फिनिशिंग सहित, आणि कुठंही असं विचित्र दिसत नाही, दिसायला पण खूप छान दिसतं, हातावर टाकल्यानंतर पण छानच दिसणार.
हे बघा, तुम्हाला फायनली लुक दाखवते याचा. अशा पद्धतीने हे आपलं पोटली बटन लागलं गेलं. तुम्हाला जर दाट लावायचे असतील तर दाटही तुम्ही लावू शकता अशा पद्धतीने. तर मी असे 5 असे लावून दिलेले आहेत. तर मी दुसरे पण अशा पद्धतीने तयार करून घेतले. व्हिडिओ जास्त मोठा व्हायला लागला त्यामुळं आपण इथं लवकर एक बाहीचं दाखवलं, दुसऱ्या बाहीचं मी तयार करून घेतलं. तर फायनली आपलं पोटली बटन पण लावून झालेलं आहे. तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने आपण पोटली बटन लावलेत म्हणून. आता आपल्याला ह्या ब्लाऊजला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ जास्त मी मोठा करणार नाही, एक बाही जोडून दाखवणार आहे तुम्हाला. तर जो खोल भाग आहे तो आपल्याला कटोरीकडून जोडायचा आहे अर्धा. बाही मी अर्धी जोडून घेते, अर्धी बाही नंतरून जोडते. अशा पद्धतीने जोडत असते, डायरेक्टली जोडायला सुरुवात करत नाही, जेणेकरून आपली बाही जी आहे ती व्यवस्थित लागल्या जाते. तर आपलं हे संपूर्ण पाहू शकता तुम्ही, बाही जोडून झाली एक साईडची. त्याच पद्धतीने दुसरी पण बाही जी आहे ती मी जोडून घेते. बाही जोडताना आपल्याला डबल टिप मारायची आहे. तर आपली बाही जोडून झालेली आहे. तर मी इथं फिटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने फिटिंगही आपली तयार झाली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला पटापट मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही माझा बघितला त्याबद्दल सर्वांना श्री स्वामी समर्थ.